काय मग श्रीजा, 15 ऑगस्टला शाळेत भाषण ठोकणार आहेस की नाही?
हो, म्हणजे काय?
चल खोटारडी, आता जस्ट तू सिनियरला गेलीयस आणि म्हणे भाषण ठोकणार. बरं, कोणत्या विषयावर बोलणार आहेस?
भ्रष्टाचार. इथे जमलेल्या माझ्या लहान मित्रमैत्रिणींना कदाचित या शब्दाचा अर्थ माहीत नसेल, म्हणजे मला सुद्धा नाही माहिती, कारण मी सुद्धा लहानच आहे. पण बाबा बोलतात, भ्रष्टाचाराने देश पोखरत चाललाय. जेवढे इंग्रजांनी आपल्या देशाला नसेल लुटलं, तेवढं ह्या भ्रष्टाचारांनी लुटले. प्रत्येक शासनाच्या गोष्टीत गडबड, गोंधळ, भ्रष्टाचार, घोटाळा. ह्यांचे घोटाळे करोड, 100 करोड, 1000 करोड, हजारो करोड. हे घोटाळेबाज घोटाळे करून एवढा पसरून ढेकरी देत नाही म्हणे. जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि जेवढी आपण सगळ्या गोष्टी टॅक्स भरतो, हे पाहून आपण जगातली महासत्ता कधीच बनायला हवं होतं. पण हे घोटाळेबाजांमुळे आपल्या देशाचं अतोनात नुकसान होत चाललंय.